घाटंजी-माणोली नाल्यावरिल पुलाला पुराचा फटका, सकाळपासून वाहतूक ठप्प. गेल्या दोन दिवसपासून सुरू असलेल्या पावसाने घाटंजी तालुक्यात बहुतांश नदी नाले तुडुंब भरून वाहत आहे. अशा चौदा दोन हजार पंचवीस रोजी सकाळपासूनच मानोली घाटंजी जोडणारा मुख्य मार्गावरील अमराई समोरील धाडत्रक यांचे शेतलगतच्या नाल्याला आलेला प्रचंड पुराच्या पाण्याने घाटंजी मानोली दरम्यानच्या पुलावरून पाणी वाहू लागले आहे. त्यामुळे सकाळपासून या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. सकाळी सात ते आठ सुमारास नदीच्या पाण्याची पातळी झपाट्याने वाढल्याने त्या नाल्याच्या पुलावरून पाणी ओसंडून वाहू लागले आहे. त्यातून पुलावरील वाहतूक बंद झाली. दोन्ही बाजूंना वाहने अडकून पडली असून शेकडो प्रवाशांना पाच पाच तास मोठ्या प्रतीक्षेला सामोरे जावे लागत आहे. या मार्गावरून घाटंजी मानोलीसह परिसरातील अनेक गावांचा संपर्क तुटतो होता अनेक गावांचा संपर्क होता. मात्र नाल्यावरील पुलांची उंची जेमतेम असल्याने दरवर्षी पावसाळ्यात हीच परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे या मुख्य मार्गाने येणाऱ्या गावातील शेतकरी, कामगार, विद्यार्थी व व्यापारी वर्गास यांचा नाहक त्रास होतो. या दरम्यान या रोडला पर्यायी मार्गाचा कुठलाच मार्ग नसल्याने पाण्याची पातळी कमी होईपर्यंत दोन्ही बाजूची वाहतूक बंद होतील. या मार्गावरील ग्रामस्थ व प्रवाशांनी पुलाची उंची वाढवण्याची मागणी केली आहे.